की या गावातील एकशे तीन शेतकऱ्यांना ट्रिब्युनलची नोटीस मिळालेली आहे. खरं तर शंभर आहेत, पहिले तीन जे आहेत तक्रारदारांनी गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राला पार्टी केलेली आहे कलेक्टरच्या मार्फत. नंबर दोन पार्टी आहे ते डेप्युटी कलेक्टर अहमदपूर आणि नंबर तीन जी आहे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर वक्फ बोर्ड आणि बाकीचे शंभर शेतकरी आहेत. साधारण एकोणीसशे बावन्न ते छप्पन या कालावधीमध्ये या शेतकऱ्यांनी खरेदी खत केलेल्या या जमिनी आहेत. यातली मोफत कुणालाही जमीन मिळालेली नाही आणि या जमिनी उपजिल्हा अधिकारी उदगीर यांच्या परवानगीनेच या जमिनी शेतकऱ्याकडे आलेल्या आहेत. म्हणजे ज्याला जमीन विकायची आहे त्यांनी अगोदर कलेक्टरची किंवा शासनाची त्या त्या काळामध्ये बिदर जिल्हा त्यावेळेस होता, तर बिदर जिल्ह्यातलं डेप्युटी कलेक्टरचं ऑफिस उदगीरला होतं, तर त्यांची परवानगी शेती विकणाऱ्या शेतकऱ्यांनी काढली, स्वतः खरेदी करणाऱ्या शेतकऱ्यांनी काढलेली नाही. त्याचे काही आपल्या मग आपल्याकडे नमुनेसुद्धा आहेत आणि योग्य किंमत त्या त्यावेळी जी ठरलेली आहे त्या प्रत्येक शेतकऱ्यांनी बैनामा किंवा रजिस्ट्री करून ही जमिनी घेतलेली आहे. परंतु अचानक जवळपास सत्तर पंच्याहत्तर वर्षानंतर शेतकऱ्यांनी एक दोन पिढ्या गेल्यानंतर शेतकऱ्यांना नोटीस आली की ही ह्या जमिनी तुम्हाला परत केल्या पाहिजेत किंवा तुम्ही तुमचं म्हणणं मांडण्यासाठी वक्फ बोर्डाचं जे ट्रिब्युनल आहे औरंगाबादला त्या ठिकाणी हजर राहिले पाहिजेत. आतापर्यंत दोन ते तीन तारखा झाल्या, आता चौदा फेब्रुवारी ही तारीख त्यांनी दिलेली आहे. त्या तारखेला काही लोकांनी येऊन आपलं म्हणणं मांडावं, वकिलामार्फत मांडावं असं ट्रिब्युनलचं म्हणणं आहे. आणि आतापर्यंत एकशे तीन पैकी फक्त त्रेपन्न लोकच वकिलापर्यंत जाऊ शकले, बाकीचे आमच्याकडे पैसा नाही, आम्ही मोलमजुरी करतो, वर्षातले सहा महिने इथं राहतो आणि सहा महिने आम्ही विटभट्टीला हैदराबादला जातो, कुठं पश्चिम महाराष्ट्रात जातो. म्हणजे पन्नास टक्के लोकांचं मायग्रेशन आहे वर्षातले सहा महिने, सहा महिनेच इथं राहतात. आणि इथं राहणारे सुद्धा फार काम करणारे असतात असं नाही, बाहेर जे काम करू शकत नाही, ज्याचं वय झालेलं आहे असेच लोक फक्त इथं राहतात, कामासाठी म्हणून ते बाहेर जातात. तेव्हा आम्ही वकिलाची फी देऊ शकत नाही. म्हणून किसान मोर्चांचे काही पदाधिकारी आले होते, त्यांनी सांगितलं की तुमच्या वकिलाची फी आम्ही देतो, आमच्याकडे कागदपत्र द्या. आणि त्या पद्धतीनं आता कागदपत्र जमा करणं, सह्या करणं वगैरे चालू आहे. परंतु शेतकऱ्यांचं म्हणणं एवढंच आहे की कलेक्टरच्या परवानगीने जमीन घेतली. फिर्यादीदारीचं म्हणणं असं आहे की ही इनामी जमीन आमच्या वडिलोपार्जित लोकांना मिळालेली होती आणि त्यामुळं त्यामुळे ही जमीन विकता येत नाही असं त्यांचं म्हणणं होतं. परंतु इनामी जमीनसुद्धा त्या त्या काळातल्या नियमानुसार कलेक्टरची परवानगी काढूनच त्यांनी विकलेली आहे आणि घेणाऱ्याने सुद्धा घेतलेली आहे, त्याचे कागदपत्र उपलब्ध आहे. म्हणून ह्या शेतकऱ्यांना जी आलेली ट्रिब्युनलची नोटीस आहे ती परत घ्यावी आणि झालेले व्यवहार हे रीतसर आहेत, कायदेशीर आहेत, याची खातरजमा करून ती त्या त्या शेतकऱ्याला त्याच पद्धतीनं शाबूत राहील याची काळजी घ्यावी, अशा प्रकारची या शेतकऱ्यांची एकूण मागणी आहे किंवा तशी त्यांची इच्छा पण आहे. आता या ठिकाणी एकूण क्षेत्र नऊ सर्वे नंबर एकूण आहे. नऊ सर्वे नंबरमध्ये एकशे सत्त्याण्णव एकर जमीन आहे आणि आता शंभर लोकातले एकशे सत्त्याण्णव म्हणजे सरासरी एकाच्या नावानं दोन एकर सुद्धा येत नाही, म्हणजे सगळे अल्पभूधारक आहे. आणि त्यांच्याकडे एवढी म्हणजे आर्थिक परिस्थिती बिकट आहे आणि त्यामुळंच पन्नास लोक वकिलाकडे जाऊ शकले नाही. म्हणून ही अल्पभूधारकांची जमीन आहे आणि नियमानुसार ती म्हणा. आता दर्ग्याची जी जमीन आहे ती शेतकऱ्याने दर्ग्याला देऊन टाकलेली आहे, त्याची नोंदसुद्धा तहसील कार्यालयामध्ये आहे, डेप्युटीमध्ये आहे. त्या जमिनीमधून नॅशनल हायवे गेला, एक हेक्टर जमीन ह्या दर्ग्याची हायवेमध्ये गेली, त्याचं कॉम्पन्सेशनसुद्धा शासनाने मंजूर केलेलं आहे. परंतु ही जमीन असताना बाकीच्या शेतकऱ्याची जमीनसुद्धा आमचीच म्हणणं आणि त्याची मागणी करणं हे सामाजिक दृष्टिकोनातून आत्तापर्यंतच्या वारसा हक्कानं आलेल्या शंभर वर्षाच्या इतिहासामधून ही जमीन परत मागणं आणि विकत घेतलेली आहे, त्याचे पैसे दिलेले आहेत. त्या काळाचा बी एकशे पस्तीस रुपये एकशे पाचशे रुपयाचे स्टॅम्प वापरलेले आहेत, सगळे उर्दूमध्ये आहेत, काही मोडीमध्ये पण आहेत. आणि आत्ता नंतर महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर एकोणीसशे साठपासूनचं सगळे रेकॉर्ड यांच्याकडे आहे. त्यापूर्वीचं सुद्धा रेकॉर्ड आजच्या बिदर जिल्ह्यामध्ये सुद्धा उपलब्ध होऊ शकतं. ह्या परिसराची तशी राजकीय दृष्टिकोनातून खूप मोठी हेळसांड झालेली आहे. म्हणजे सुरुवातीला निजाम काळ होता, भाषावार प्रांतरचना झाल्यानंतर बिदर जिल्ह्यात असणारा बिदर जिल्हा गेला कर्नाटकात. या ठिकाणी राहिलेले तीन तालुके उदगीर, अहमदपूर आणि निलंगा हे तीन तालुके आले उस्मानाबाद जिल्ह्यात आणि बाकी तेलंगणा, अशा पद्धतीने दोन तीन या परिसराच्या वाटण्या झाल्या. आणि नंतर मग एका ठिकाणी आता सांगितलं की आम्हाला त्या काळातलं रेकॉर्ड पाहिजे.
उदगीरवाले म्हणतात बिदरकडे जावा, बिदरवाले म्हणतात हैदराबादला जावा. आणि जेव्हा तहसील किंवा डेप्युटी कलेक्टरकडे गेल्यानंतर ते म्हणतात की महाराष्ट्र जेव्हा स्थापन झालं तेव्हापासूनचं रेकॉर्ड आमच्याकडं आहे आणि त्यांनी एकोणीसशे साठपासूनचं रेकॉर्ड हे दिलेलं आहे. आणि त्यामुळं हे सगळे व्यवहार कायदेशीर आहेत. आता त्या त्या काळातला कायदा जो आहे त्या कायद्याने आहे. नंतर कायदे बदलले असतील, नंतर तरतुद्या बदलल्या असतील, तरी परंतु कायद्याने झालेल्या कायद्यानेच असतात. आणि म्हणून ह्या सगळ्या जमिनी जे शेतकरी आहेत त्यांच्याच मालकीच्या असल्या पाहिजेत. वडिलोपार्जित आलेली आहेत, पंजोबांनी जमीन घेतलेली आहे, आजोबाचा काळ गेला, वडिलाचा काळ गेला आणि आता त्या मुलाच्या नावावर त्या जमिनी आलेल्या आहेत. त्यामुळं ह्या सुरक्षित राहाव्यात, याला कसल्याही प्रकारचा धक्का लागू नये. आणि मोफत ह्यातला एक गुंठासुद्धा कोणी घेतलेला नाही, ही रक्कम देऊन घेतलेला आहे. कुठंतरी काही कुठल्या तरी ॲक्टनुसार जर आधार मिळत असेल तर त्याचा गैरवापर होऊ नये अशा प्रकारची इच्छा या शेतकऱ्यांची आहे. आणि म्हणून ह्या जमिनीबाबत वक्फ बोर्डाने प्रामुख्याने लक्ष घालावं. समीर साहेब सामाजिक दृष्टिकोन ठेवणारे आहेत, प्रत्येकाला धार्मिक भावना असतात, त्या जोपासल्या पाहिजेत, याबद्दल सहमती आहे. या गावामध्ये काझी साहेब जेव्हा पोलीस ॲक्शन झाली आणि इथं इथला मुख्य जो पटेल जो होता तो पोलीस पाटील होता ह्या गावचा, तरी परंतु एक अस्वस्थतेची भावना निर्माण झाली असं त्यांना वाटलं. बाहेरगावचे काही लोक बंदुकी घेऊन आले आणि आम्हाला गोळीबार करायचा असं सांगितल्यानंतर आमच्या वाडवडिलांनी ह्या सगळ्या लोकांना आपल्या घरी आणलं, आपल्या महाडीवर बायका पोरासहित थांबून ठेवलं आणि सांगितलं की कोणीही इथं नाही. एक दोघांनी सांगितले तुमच्या वाड्यातच आहे. त्यांनी सांगितलं हो वाड्यात आहेत, आम्ही लहानपणापासून एकत्र वाढलो, खेळलो, एकमेकाचे मित्र आहोत आणि त्याच्यामुळं आम्ही कोणाच्याही अंगाला हात लावू देणार नाही असं सांगितलं. बाहेरून आलेल्या लोकांनी भिंतीवर गोळीबार केला आणि ते परत गेले. त्याच्यामुळं कुठल्या धार्मिक भावनेमधून ह्या गोष्टीकडे पाहू नये. हा सरळ सरळ खरेदी विक्रीचा व्यवहार आहे आणि तो कायदेशीर आहे. त्याला शासनानं, वक्फ बोर्डानं किंवा ट्रिब्युनलने मान्यता द्यावी आणि ह्यांची मालकी सुरक्षित राहू द्यावी अशी आमची शेतकऱ्यांच्या वतीनं विनंती आहे.